श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ब्रह्माजींनी स्वतःच्याच मुलीसोबत का केले लग्न? चला जाणून घेऊया यामागे नक्की कोणते कारण आहे, यामागील सत्यता काय आहे. खूप साऱ्या लोकांना याबद्दल अपूर्ण ज्ञान आहे. आज आपण या माहितीद्वारे जाणून घेऊयात. मित्रांनो, आमचा उद्देश आहे की हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करावा, त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माहितीच असेल की आजपासून काही वर्षापूर्वी तुम्ही ऐकलं असेल की ब्रह्माजींनी स्वतःचीच मुलगी सरस्वती सोबत लग्न केले. आज आपण या कथेमार्फत ब्रह्माजी आणि सरस्वती माता यांबद्दल पाहणार आहोत. या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच समजेल की प्रत्येक ठिकाणी पसरवण्यात आलेली गोष्टी या कथेमध्ये किती सत्यता आहे आणि ब्रह्मदेव आणि सरस्वती माता यांच्यामध्ये काय संबंध आहे. ब्रह्मा आणि सरस्वती माता यांची कथा तेव्हाची आहे जेव्हा या सृष्टीची रचना होत होती. हिंदू धर्मग्रंथानुसार सृष्टीची रचना ही ब्रह्माजीद्वारा करण्यात आली. त्याचबरोबर आपण सर्वांना हे सुद्धा माहिती असेल की या विश्वाचा पालन करता म्हणून भगवान नारायण म्हणजेच भगवान महाविष्णू आहेत. त्याचबरोबर भोलेनाथ म्हणजेच भगवान शिवशंकर यांना या सृष्टीचा रक्षणकर्ता म्हणून संबोधले आहे. तर ब्रह्माजी आणि सरस्वती माता यांची कहाणी पूर्णपणे समजून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तुमच्या मनात पुढीलपैकी प्रश्न नक्कीच निर्माण झाले असतील. नंबर एक, असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे ब्रह्मदेवाने स्वतःच्याच मुलीसोबत लग्न केले? नंबर दोन, माता सरस्वतीने ब्रह्माजींना श्राप का दिला? नंबर तीन, ब्रह्मा आणि सरस्वती यांचा नेमका संबंध काय आहे? नंबर चार, सरस्वती माता ब्रह्माजींची पत्नी आहे की मुलगी? नंबर पाच, ब्रह्माजींची पूजा का केली जात नाही? नंबर सहा, ब्रह्माजींची किती लग्न झालेली आहे?
नंबर सात, सरस्वती मातेने ब्रह्माजींना श्राप का दिला होता? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. आपल्या सर्वांना माहितीच असेल की ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सृष्टीचा निर्माता, पालनकर्ता आणि रक्षक म्हणून संबोधले जाते. परंतु आश्चर्याची गोष्ट आहे की आपण पृथ्वीवर भगवान महाविष्णू आणि भोलेनाथ यांची मंदिर खूप ठिकाणी पाहिली असतील, परंतु या सृष्टीचा निर्माता रचनाकार ब्रह्मदेव यांचे कोठेही मंदिर आपण पाहिलं नसेल. पूर्ण पृथ्वीवर ब्रह्मदेवाची मूर्ती भारतात फक्त पुष्कर या ठिकाणी आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की ब्रह्माजींची पूजा न करण्याचे कारण माता सरस्वती संबंधित आहे. ब्रह्मदेवाने सरस्वती मातेसोबत लग्न केलं होतं, जी त्यांची मुलगी होती आणि याच कारणामुळे ब्रह्मदेवाची पूजा केली जात नाही. या गोष्टीला व्यवस्थित समजण्यासाठी या प्रश्नाला आपण लक्षपूर्वक समजून घेऊयात. सरस्वती पुराणांमध्ये भगवान ब्रह्म आणि माता सरस्वती यांच्या विवाहाची गोष्ट लिहिलेली आहे. त्या प्रसंगानुसार जेव्हा भगवान ब्रह्मा या सृष्टीची रचना करत होते तेव्हा सृष्टीची रचना चालू ठेवण्यासाठी ज्ञानाची आवश्यकता होती. यासाठीच त्यांनी त्यांच्या मनातून माता सरस्वतीची निर्मिती केली. माता सरस्वतीची कोणीही आई नाहीये. आता सरस्वतीचा जन्म भगवान ब्रह्मा यांच्या मनातून झाला आहे. माता सरस्वतीला बुद्धीची देवता म्हणून समजले जाते. भगवान ब्रह्मा यांनी सृष्टीसोबत माता सरस्वतीची निर्मिती केली आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या जीव, जंतू, प्राणी, डोंगर, नद्या यांची निर्मिती केली. या निर्मिती प्रक्रियेत भगवान ब्रह्मा सरस्वती मातेच्या रूपावर मोहित झाले. माता सरस्वती बुद्धीची देवता असल्यासोबतच सुंदर रूपाने ही खूपच सुंदर आहे. परंतु सरस्वती मातेचा जन्म ब्रह्मापासून झाला होता. त्यामुळे जेव्हा भगवान ब्रह्मदेव सरस्वती मातेला पाहून मोहित झाले तेव्हा देव लोकांमध्ये त्यांची खूपच जास्त निंदा करण्यात आली. परंतु एवढे सर्व काही असूनही ब्रह्मदेवाने सरस्वती मातेसोबत विवाह केला आणि जवळजवळ शंभर वर्ष पृथ्वीवर जंगलामध्ये निवास केला.
पृथ्वीवर जेव्हा भगवान ब्रह्मदेव आणि सरस्वती माता निवास करत होते तेव्हा त्यांच्यामार्फत मनु नावाच्या पुत्राचा निर्माण झाला. पुढे जाऊन मनुची मुलं बाळ मनुष्य म्हणून ओळखू लागली. भगवान ब्रह्माच्या या कृत्यामुळे देवलोकांमध्ये हा निर्धार करण्यात आला की ब्रह्मदेवाची पूजा न करण्यात यावी. स्वतःच्याच मुलीसोबत लग्न केल्यामुळे भगवान ब्रह्मदेवांची सर्व लोक लोकांमध्ये देवलोकांमध्ये खूप जास्त प्रमाणात आलोचना करण्यात आली आणि ब्रह्मदेवाला त्यांच्या कृत्याची शिक्षा देण्यासाठी सर्व देवता मिळून भगवान शिवांकडे गेले आणि ब्रह्मदेवाला शिक्षा देण्यासाठी त्यांनी विनंती केली. भगवान शिव सर्व देवतांचे म्हणणे ऐकून खूपच जास्त क्रोधित झाले आणि यामुळेच भगवान शिव यांनी ब्रह्माजींच्या पाचव्या मस्तकाला त्यांच्या शरीरापासून वेगळे केले. असं मानलं जातं की भगवान ब्रह्म यांचा पाचवा मस्तक नेहमी वाईट विचारांनी भरलेला असायचा आणि म्हणूनच भोलेनाथांशी अशा मस्तकाला नष्ट करणे योग्य समजले. आणखीन एक कथाही आहे की भगवान ब्रह्मा यांनी स्वतःचीच मुलगी सरस्वती माता यांच्यासोबत विवाह केल्यामुळे सरस्वती माता खूपच क्रोधित झाली आणि त्यांनी भगवान ब्रह्मदेव यांना श्राप दिला की तुमची या पृथ्वी लोकांवर कुठेच पूजा केली जाणार नाही. राजस्थानमधील पुष्कर सोडून भगवान ब्रह्मदेवाचा या पृथ्वी लोकांवर कुठेही मंदिर नाही. पुढचा प्रश्न, ब्रह्मदेव आणि सरस्वती माता यांचा संबंध काय आहे? ब्रह्मदेव आणि माता सरस्वती हिंदू धर्मात खूपच जास्त महत्त्वपूर्ण देवी देवता आहे. यांच्या संबंधित कोणत्याही विषयावर विश्वास ठेवण्यापूर्वी तुम्हाला वेद पुराण माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. सर्वात आधी पाहूयात की हिंदू धर्माबद्दलची संपूर्ण माहिती वेद पुराणांमध्ये देण्यात आलेली आहे. वेदांमध्ये हिंदू धर्मातील कुठल्याही देवी देवतांचा वर्णन करण्यात आलेलं नाही. आपण जेवढे काही देवी देवतांना ओळखतो त्यांचा फक्त उल्लेख पुराणांमध्ये करण्यात आलेला आहे. आता तुम्हाला हे सुद्धा समजून घेणे गरजेचं आहे की भगवान ब्रह्म आणि सरस्वती माता यांच्याबद्दल जी काही माहिती देण्यात आलेली आहे त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ही माहिती सरस्वती पुराणामधून घेण्यात आलेली आहे.
परंतु सरस्वती पुराण यासारखा कोणताही पुराण हिंदू धर्मामध्ये अस्तित्वातच नाही. तर मग मला असं वाटते की ही सर्व माहिती खोटी आहे. हिंदू धर्मामध्ये चार वेद आणि अठरा पुराण आहेत. या पुराणांमध्ये सरस्वती पुराण नावाचा कोणताही पुराण अस्तित्वात नाही. काही मोठ्या पुराणांना उपपुराणांमध्ये विभाजित करण्यात आला आहे, परंतु या उपपुराणामध्ये सुद्धा सरस्वती पुराण नावाचे कोणतेही पुराण नाही. काही ठिकाणी मत्स्य पुराण बद्दल बोलले जाते, परंतु मत्स्य पुराणात सुद्धा भगवान ब्रह्मदेव आणि माता सरस्वती यांचा विवाहाबद्दल कोणतीही माहिती दिलेली नाही. अशामध्ये प्रश्न निर्माण होतो की भगवान ब्रह्म आणि माता सरस्वती यांच्यामध्ये कोणता संबंध आहे, यामागील सत्यता काय आहे? तर जेव्हा भगवान ब्रह्म यांनी सृष्टीची निर्मिती केली तेव्हा भगवान विष्णू आणि भोलेनाथ यांच्या व्यतिरिक्त काहीही नव्हते. मग अशामध्ये जर त्यांना या सृष्टीला पुढे चालवायचे असेल तर मग स्त्री आणि पुरुषाची आवश्यकता होती आणि त्यांना त्यासाठी त्यांच्या मनातून या गोष्टीची रचना करणे आवश्यक होते. आणि म्हणूनच ब्रह्मदेवाने माता सरस्वती, नारद, मनुज, जमवान, सनक, सनंदन, सनातन आणि संतकुमार यांचा जन्म त्यांच्या मनातून केला आणि पृथ्वीला पुढे चालवण्यासाठी त्यांना पृथ्वी लोकांवर पाठवण्यात आले. त्यांनी पृथ्वीवर संतुलन ठेवण्यासाठी मात्र सरस्वतीला त्यांच्यासोबत पाठवले आणि सोबत असणाऱ्या स्त्रीला पत्नीचा दर्जा देण्यात आला. आता तुमच्या मनात हा प्रश्न निर्माण झाला असेल की सरस्वती माता ब्रह्मदेवाची पत्नी आहे की मुलगी? तर असा प्रश्न मनात उत्पन्न होणे स्वाभाविकच आहे. तर मित्रांनो, या ब्रह्मांडात असणाऱ्या प्रत्येक गोष्टीची रचना ब्रह्मदेवाने केली आहे. मग मुलगी असो किंवा पत्नी, दोघांचीही रचना ब्रह्मदेवानेच केली आहे. भगवान ब्रह्मदेवांना जर कोणासोबत विवाह करायचा असेल तर यासाठी सुद्धा त्यांना त्यांच्या मनातूनच या गोष्टीची निर्मिती करावी लागली असती आणि त्यांच्या मनातूनच उत्पन्न झाल्यामुळे त्यांचं नातंही मुलीसारखं लावण्यात येतं.
या सृष्टीची उत्पत्तीनंतर वेगवेगळ्या घटनांवर ब्रह्मदेवांचे लग्न हे पाच वेळा झालं होतं आणि म्हणूनच त्यांच्या एकूण पाच पत्नी आहेत. त्यामध्ये सरस्वती, सावित्री, गायत्री, श्रद्धा आणि मेघा आहे. चला जाणून घेऊया की भगवान ब्रह्मदेवाची पूजा का केली जात नाही. आपण पृथ्वी लोकांवर वेगवेगळी मंदिरे पाहिली असतील. यामध्ये भगवान महाविष्णू, शंकर, भोलेनाथ यांची मंदिर आपण पाहिली असतील, परंतु आपण कधीही भगवान ब्रह्मदेवांचे मंदिरे पाहिले नसतील. परंतु राजस्थानमध्ये पुष्कर या ठिकाणी भगवान ब्रह्माचं एकच मंदिर आहे आणि हे मंदिर तीन झऱ्यांच्या मध्ये आहे. प्रचलित कथेद्वारा सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी एका राक्षसाने पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात उत्पात माजवला होता. जेव्हा त्या राक्षसाने भगवान ब्रह्मदेवाला त्रास द्यायला सुरुवात केली तेव्हा ब्रह्मदेवाने त्या राक्षसाचा वध केला आणि तेव्हा ब्रह्मदेवाच्या कमळाचे तीन तुकडे या पृथ्वीवर पडले, ज्यापासून मोठमोठे झरणे तयार झाले. आज तो स्थान भारतातील पुष्कर या ठिकाणी आहे आणि त्या तीन झऱ्यांना कनिष्ठ पुष्कर म्हणून संबोधले जाते. या झऱ्याच्या निर्मितीनंतर तिथे एक यज्ञ करण्यात आला आणि असं म्हटलं जातं की त्या यज्ञामध्ये स्वतः ब्रह्मदेव बसवण्यासाठी बसण्यासाठी आले होते. या यज्ञामध्ये पतीसोबत पत्नीला बसावं लागते आणि तेव्हा ब्रह्माजींची पत्नी सावित्री होती आणि तिला येण्यासाठी खूप जास्त वेळ लागत होता. खूप जास्त वाट बघितल्यानंतर पूजेचा मुहूर्त निघून जात असल्यामुळे भगवान विष्णू यांनी एक कल्पना सांगितली की ब्रह्मदेवाचे लग्न याच पूजेच्या दरम्यान करण्यात यावे. त्यामुळे भगवान नारद यांनी गायत्री नावाच्या एका स्थानीय मुलीला भगवान ब्रह्म यांच्यासोबत विवाह करण्यासाठी तयार केले. जेव्हा त्या दोघांचा विवाह संपन्न झाला आणि भगवान ब्रह्म यांची पत्नी गायत्री त्यांच्यासोबत पूजेला बसली तेव्हाच तिथे माता सावित्री आली आणि समोरील सर्व दृश्य पाहून माता खूपच क्रोधित झाली आणि याच क्रोधामुळे त्यांनी भगवान ब्रह्माला श्राप दिला की या धर्तीवर त्यांची पूजा कधीच केली जाणार नाही.
आणि त्याचबरोबर त्यांनी नारदला देखील श्राप दिला की नारद, तू आजीवन कुमारच राहशील. तर अशा प्रकारे भगवान ब्रह्म यांना दोन श्राप मिळाले. एक तर माता सरस्वतीने दिला आणि दुसरा माता सर सावित्रीने. आणि जेव्हा माता सरस्वती सावित्रीला हे समजलं की त्यांनी हे सर्व भगवान विष्णू यांच्या सांगण्यावरून केलं आहे, तेव्हा माता सावित्रीच्या श्रापापासून भगवान विष्णू सुद्धा वाचलू शक वाचू शकले नाहीत. माता सावित्रीने भगवान विष्णू यांना श्राप दिला की ते त्यांच्या पत्नीच्या वियोगाने वर्षानुवर्ष तडपत राहतील आणि या शापामुळे भगवान श्रीरामांना माता सीतेपासून वेगळं राहण्याची यातना सहन करावी लागली. यानंतर जेव्हा माता सव सावित्रीचा क्रोध कमी झाला तेव्हा त्यांनी भगवान ब्रह्मदेवां देवांवर दया दाखवत म्हणाली, त्यांची पूजा या पृथ्वीवर फक्त एका ठिकाणी म्हणजे पुष्कर या ठिकाणीच केली जाणार आहे. त्यानंतर माता सावित्री रत्नागिरी येथील एका डोंगरावर गेली आणि तिथेच ध्यानस्थ झाली आणि तेव्हापासून माता सावित्री ही तिथेच आहे. आणि तिथून खाली पुष्कर या ठिकाणी तीन झऱ्यांच्या इथे भगवान ब्रह्मदेव यांचं मंदिर आहे. इतिहासकारांच्या मतानुसार इसवी सन सातशे अकरामध्ये भगवान ब्रह्म यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि त्यापूर्वी इथे बिना मूर्तीची पूजा करण्यात येत होती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.